नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक. दिव्यांगांसाठी आनंदाची बातमी. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दोन महत्त्वाचे निर्णय दिव्यांगांसाठी घेण्यात आलेले आहे. ते कोणते निर्णय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तो व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्र्यांनी घेतलेले दिव्यांग कल्याणाचे निर्णय कोणते निर्णय आहे ते आपण पाहूया. तर राज्यातील दिव्यांग बांधवांना यंदा देखील रोजगार स्वयंरोजगारासाठी ई रिक्षा वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. तर दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहाय्यता या सर्व सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महापालिकेने सुरू करावे असे निर्देश मुख्यमंत्री यांनी आज दिलेले आहे. दिव्यांगांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणारी योजना तयार करतानाच कर्जाची रक्कम अडीच लाख रुपयापर्यंत करण्यात यावी असेही मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. तर दिव्यांग महामंडळ पाचशे कोटी रुपयाचे भाग भांडवल असून दिव्यांग बांधवासाठी कर्ज देण्याची मर्यादा पन्नास हजार रुपये आहे, ती वाढवून अडीच लाख रुपये करण्याचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. त्यांना रोजगार स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्रशिक्षण देणारी योजना कौशल्य विकास विभागाच्या सहकार्याने करावी, जेणेकरून दिव्यांग बांधवांना रोजगाराची संधी मिळेल. ठीक आहे. तर केंद्र सरकारच्या योजनेचा राज्यातील दिव्यांगांना जास्तीत जास्त लाभ मिळेल यासाठी विभागाने आणि महामंडळाने प्रयत्न करावे. कर्ज वाटप प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर आणावी, त्यासाठी मोबाईल ॲप, हेल्पलाईन यासारखे तंत्रज्ञानाची मदत घ्यावी. दिव्यांगांना उच्च शिक्षणासाठीची कर्ज योजना आहे त्याबाबत जाणीव जागृती करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. तर गेल्या वर्षी महामंडळामार्फत बॅटरीवर चालणाऱ्या सातशे सत्त्याण्णव रिक्षा दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी मंजूर करण्यात आल्या होत्या. त्यापैकी सहाशे रिक्षा वाटप करण्यात आल्या असून या वर्षी देखील सहाशे सदुसष्ट रिक्षा खरेदी करण्यासाठी आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. शंभर टक्के दिव्यांग असलेल्या रिक्षा वाटपासाठी प्राधान्य देण्यात हे आलेले आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. दिव्यांगांसाठी मोफत ई रिक्षा वाटप आणि पन्नास हजार रुपये कर्जावरून अडीच लाख रुपये करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दिव्यांगन व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. धन्यवाद.